औरंगाबादच नाव छत्रपती संभाजीनगर आणि राज्य सरकारने केल्यानंतर हायकोर्टाने मान्यता दिलेली आहे असा निर्णय आलेला आहे आणि ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून कार्यकर्त्यांकडून याचिका होत्या त्या सगळ्या आहेत काय तुमची प्रतिक्रिया छानपैकी मुश्किल शकतो स्वायत्त यंत्रणा किती कच्च्या सत्ताधाऱ्यांच्या आहे हे वेगळं सांगायची गरज नाही पण मला वाटतं महाराष्ट्र आणि विशेषतः संभाजीनगर आणि धाराशिव हे सगळेच लोक जाणतात की इथला तो पहिला मिळून जो होता तो पहिल्यांद घरी घेतला आणि उगाच मग आम्ही कसे दूध के धुले आहोत हे सांगण्यासाठी म्हणून नौटंकी करायची नव्याने आपण जी आर असं दाखवायचंय याची सगळी नाटक आहे मला ही महाराष्ट्राला फार आता परिचयाची झालेली आहे कालही सन्मानी मुख्यमंत्री ज्या पद्धतीने बोलत होते मला प्रश्न पडला लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांचं भाषण चालू आहे की ग्रामपंचायतीच्या इलेक्शन मध्ये कोणीतरी एक असतात कमी बोलत संभाजीनगर व्हावं असं जनभावना होती आणि त्या जनभावनेचा हा सन्मान आहे असं मुख्यमंत्री म्हणाले तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या या मताची सहमत आहात का आणि या नावाच्या विरोधात याचिका करणार महाविकास तर आम्ही म्हणजे उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच नाही हे तर आहेच आहे परंतु जनभावनेचा इतका आदर मुख्यमंत्र्यांच्या मनात असतो जनभावनेबद्दल मुख्यमंत्र्यांना इतकी आस्था आणि आपुलकी असेल तर जनभावना थोड्या धुलच्या राजकारणाच्या आणि गद्दारी आणि बाजी करणाऱ्या खरेदी विक्री करणाऱ्या लोकांच्या विरोधात आहे हे जेवढ्या लोक त्यांच्या लक्षात येईल तेवढं जास्त चांगलं ना या निर्णयाचं स्वागत तुम्ही करा त्या निर्णयाच जो निर्णय सन्मान्य उद्धव साहेबांनी आधीच घेतलेला आहे त्याचा निर्णय उद्धव साहेबांनीच काय संभाजीनगरवासीयांनी केलेलं आहे क्षयवादाचं राजकारण करणार निवड निवडणुकीच्या काळात कारण निवडणुकीच्या काळात असे किती निर्णय आले हे सांगायला नको एकीकडे वंशानुवं वंशा प्राणांचे प्रकरण हे ऐन त्यांचा फॉर्म भरण्याच्या दिवशी त्याचा न्यायालयीन निकाल होते आणि दुसरीकडे एका दिवसाच्या आत रश्मी वर्धेचं सर्टिफिकेट रद्द होत ते हे जे सगळे निकाल आहे जे निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून घेतले जातात किंवा दिले जातात यावरती मला काही फार भाष्य करायची गरज नाही महाराष्ट्र न्याय व्यवस्थेबद्दल मी शंका व्यक्त करणारे कोण अयो रंजन गोगोई पासून ते सुप्रीम कोर्टाच्या अनेक जजेस अनेक स्पेशल बेंचेसने सांगितलं की आमच्यावर प्रभाव आहे आमच्यावर दडपण आहे आपण काय वेगळं त्याच्यात सांगणारे आहोत त्यामुळे काय पद्धतीचे निर्णय घेतात त्या निर्णय घेण्याचं वाव निर्माण करत हे जास्त शरद पवारांनी असं हे मुलाखत असं म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मिली नव्हण्याच्या संकेत मला वाटतं असं सुतवरून सोबत आणि तो कुणीही गाठव सन्माननीय पवार साहेब ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला त्या बोलण्याचे अर्थ हे बला बला ना लागत नाही आणि ते जेव्हा पूर्वेकडे बघून बोलतात त्यावेळेला त्यांना पश्चिमेकडे काहीतरी सुचवायचं असतं हे महाराष्ट्रातल्या आणि सुजान जनतेला त्या त्या त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा आपल्या सोयीनुसार अर्थ जर कुणी काढणार असेल तर त्याला काही अर्थ नाही पण एक निश्चित आहे लोकसभा ज्या ताकदीनं आम्ही एकत्रितपणे लढल्या त्याच ताकदीने विधानसभेच्या निवडणुका सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एक दिलाने सोबत इंडिया आघाडीचे सामील झालेले शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा आम आदमी पार्टी असेल सीपीआय सीपीएम असतील हे आम्ही सगळे एकत्रित लढणार आहोत एका प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री असं म्हणाले आदित्य कोण आहे त्याला आमची प्रवृत्ती उत्तर होती. कदाचित त्यांना माहिती नसेल त्यांना आठवण करून देण्याची गरज आहे की त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे सांगितलं की आदित्यजी कोण आहेत आदित्यजी तेज आहेत ज्यांना श्रीकांत शिंदे ज्यूस आणि नाश्त्याची व्यवस्था करून द्यायचं काम करत होते. मोदींनी सभेमध्ये असं सांगितलंय निवडणूक घोषित झाल्यापासून काँग्रेसने टीका करणं बंद केलं आहे अदानी अंबानी कडून काँग्रेसने किती पैसे घेतले मुळात मोदीजींनी महाराष्ट्रात विशेषता आल्यानंतर इथल्या पंधरा लाखाचा वादा इतल्या महागाई कमी करण्याचा शब्द असुरक्षितता या सगळ्यांवर बोलणे का नाही इलेक्ट्रोल बॉन्डच्या विषयावर मोदी का मौन बाळगून आहेत ज्या प्रज्वल रेवण्णाचे तीन हजारापेक्षा अधिक सेक्स व्हिडिओ व्हायरल झाले अनेक महिलांचं लैंगिक शोषण केलं त्याच रेवन्नाला उमेदवारी देऊन त्या रेवन्नाचे हात बळकट करा असा प्रचार करणारे मोदी रेवन्नाला सई सलाम चर्मनीला बाहेर काढून दिलं त्यावर चकार शब्द का बोलत नाही किंवा एनसीपी तो करप्ट पार्टी है सत्तर हजार करोड का सिंचाई का घोटाला हुआ था असे म्हणणारे मोदी म्हणजे बारामती वेळेला प्रचार सभा घेतात त्यावेळेला त्या सत्तर हजार कोटीच्या एका रात्रीतून हिस्सा ओबीसी मध्ये टाकण्यात आला असा आरोप केला आहे ओबीसी चे आरक्षण जिंकले गेले आहे तुम्हाला मंजूर आहे का सवाल सभेमध्ये काल मोदींनी विचारले मोदीजी असेल किंवा एकनाथ शिंदे खर तर एकनाथ शिंदे बिचारे काही स्वतःच्या स्वयं बोलत असतात की त्यांची अडचण मोदी आणि फडणवीसची जी स्क्रिप्ट पाठवतात ती स्क्रिप्ट फक्त आणि म्हणून आणि म्हणून वाचण्याची त्यांची एक हिंदू मुस्लिम हे त्यांचं शेवटचं अस्त्र आहे ज्यांना इथल्या विकासावर बोलता येत नाही बेरोजगारी महागाई महिला असुरक्षितता शेतमालाला योग्य भाव या मुद्द्यांवर ज्यांना बोलता येत नाही ते अशा पद्धतीने हिंदू मुस्लिम करतात इवन मला त्याच्यात अजून एक नाव ऍड करावं लागेल ते सन्मान्य ओबीसी साहेबांचे खर तर ओबीसीची यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे ते अनेक वेळा लॉजिकली बोलतात तार्किक पद्धतीने बोलतात मात्र दोन दिवसापूर्वी ते म्हणाले की तुमचं यांच्याबद्दल काय म्हणणं आहे मुस्लिमांची मतं मागण्यापूर्वी काय म्हणणं आहे मला वाटतं ओबीसीची जी असतील किंवा मोदीजी असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी असतील याच्यातल्या कुणीही हिंदू किंवा मुस्लिम यांच्या मतांना गृहित धरण्याची गरज नाही लेट दॅम डिसाइड त्यांना ठरवू देत त्यांना हिंदू आहे ते ठरवतील की या महाराष्ट्राचं या भारताचं या देशाच्या संविधानाचं इथल्या दलित अल्पसंख्याकांचं भलं कोण करणार आहे आणि त्यांच्यासाठी विजनरी प्लॅन कोणाकडे आहे आणि जाती धर्माचे विष पसरवणारे लोक कोण आहेत हे तो लोक चांगले धाराशिव परांड्यामध्ये काल धाराशिव लोकसभा मतदारसंघ विशेषतः परांड्यामध्ये समाधान पाटील नावाचा आमच्या सत्तावीस वर्षीय युवासेनेचा पदाधिकारी याचा तानाजी सावंतांच्या गावगुंडांनी अत्यंत निर्घुन बळी घेतला यावरून हे चित्र पुन्हा एकदा स्पष्ट होत की या राज्यातला आजवरच्या कारकिर्दीतले सगळ्यात नापास गृहमंत्री असणाऱ्या ना। देवेंद्र फडणवीसांना निवडणुकांच्या संवेदनशील काळात सुद्धा अजिबात कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नाहीये यावरून या, या लोकांना अजून एक गोष्ट त्यांच्या मनात स्पष्ट झालेली आहे की निवडणुकीच्या मतांचा जो टक्का कमी होत चाललेला आहे त्याला कारण शिंदे फडणवीस अजित पवार या आणि लोकांकडून जी दडपशाही चालू आहे जे हम कायदा चालू आहे आणि ज्याला गृहमंत्री म्हणून फडणवीस अजिबात पायबद्ध घालू शकत नाही त्याचा परिणाम म्हणून काल आम्ही आमचा निष्ठावंत शिवेदार गमावला काही जेव्हा मतदान झालं होत तेव्हा दोन टप्प्यांच्या मतदानाच्या नंतर विशेषतः दुसऱ्या टप्प्यानंतर दोन तासांनी अवघ्या दोन तासांनी निवडणूक आयोगाने जी एकूण हो मतांची टक्केवारी जाहीर केली होती त्यानंतर चार दिवसांनी अजून एक टक्केवारीचा आकडा निवडणूक आयोगाने कुठून आणला मला कळलं नाही परंतु त्या आकडेवारीमध्ये तब्बल दोन टक्के ते तीन पॉइंट पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची वाढ झालेली आहे कालही पुन्हा तेच झालं तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानाची टक्केवारी सांगताना काल सगळ्यात जास्त मतदानाची टक्केवारी ही कोल्हापूर टक्के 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 मधली होती तर सगळ्यात कमी टक्केवारी सत्तेचाळीस टक्के ही बारामतीतली होती असं असतानाही रात्री उशिरा निवडणूक आयोगाने जी टक्केवारी जाहीर केली त्याच्यात पुन्हा दोन ते तीन टक्क्यांची तफावत आहे आणि ही सरळ सरळ संशयास्पद हालचाल आहे यावर आमचा आक्षेप आहे तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार नेमकं काय प्रकरण आहे आणि कुठे ती तक्रार दाखल करणार निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करायला हवी खर तर काल लोकसभेच्या इलेक्शन साठी ते आलेले होते लोकसभेच्या इलेक्शन मध्ये आल्यानंतर आणि विशेषतः संदीपान भुमरे यांच्या संबंधाने बोलताना मुख्यमंत्री असं म्हणतात की शहीदांचा अपमान करणारी काँग्रेस आहे आणि भुमरे मोठे देशभक्त आहे तो इतका भयंकर जोक ते करतात आणि तो जोक करताना ते पुढे असही सांगतात की औरंगेबची कबर ज्या उद्धव ठाकरेंनी सजवली मला वाटत इलेक्शनच्या काळात अत्यंत संवेदनशील वातावरण असताना मुख्यमंत्री म्हणून राज्याचे पालक म्हणून त्यांनी विकासावर महागाईवर बेरोजगारीवर महिला सुरक्षेवर शे शेतमालाच्या भावावर बोलायला अपेक्षित आहे महाराष्ट्र हे प्रश्न त्यांना विचारत आहे पण यातलं काहीही न करता जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम किंवा वेगवेगळ्या धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य जर केली जात असतील तर निवळ मुख्यमंत्री म्हणून त्यांना वेगळी स्पेशल ट्रीटमेंट मिळतात मुख्यमंत्र्यांना सुद्धा म्हणजे आमची विनंती निवडणूक की आपण कुठल्याही दडपणाला बळी न पडता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना सुद्धा नोटीस बजावण्याची हिंमत दाखवावी आम्ही त्याच्यासाठी वीज तक्रार दाखल करतो उद्धव ठाकरे जळगावच्या बातम्यामध्ये म्हटले पाच जून होत्या भाजपवाल्याने बिळातून बाहेर काढून आखून आम्ही ज्यावर देवेंद्र दे फडणवीस असं वाटते की अडीच वर्ष मुख्यमंत्री कोणत्या बिळात लपून बसला होता आता कुठे त्या बिळातून बाहेर आला आणि अडीच वर्ष बिळातून बाहेर निघणारा मुख्यमंत्री आमच्या सारख्या वाघांना मारण्याची भाषा करतो देवेंद्र फडणवीस जी आपण हुशार आहात असं लोक म्हणतात वारंवार आपण कप्या करून पास झालेले आहात ते का सिद्ध करतात उद्धव साहेबांचा जो काळ होता तो कोविडचा काळ होता ज्या कोविडच्या काळात माणसांनी घराबाहेर पडू नये आणि सेफ डिस्टन्स राखावा ही प्रमुख हट होती तरीही उद्धव साहेबांच्या काळात जे काम झालं त्या काळात एकदा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये इतके बल्क मध्ये मृत्यू झाले नाही जेवढे पोस्ट कोविड काळामध्ये कळवा ठाणे असेल नांदेड असेल किंवा संभाजीनगरचा घाटी असेल इथे मृत्यू झाले पण तरी जर देवेंद्रजींना यावर फार सुचत असेल तर आमचा देवेंद्रजींना साधा प्रश्न आहे मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव साहेबांबद्दल बोलताना पहिले खुदके गिरेबांनी छाप कर देखो गेल्या दहा वर्षामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीची हे निधड्या छाती नाही का शंभर दिवशी पत्रकारांना एकत्रित सामोरे जात नाही एका एका पत्रकाराला कपच्यामध्ये घ्यायचा आणि एका कंट्रोल्ड वातावरणामध्ये मुलाखत द्यायची ते कोणत्या बिळात लपलेले असतात काय मोदींना भीती वाटते का बिळातून बाहेर यायची मोदी पत्रकारांना घाबरतात का मोदी पत्रकार परिषदेमध्ये सरसकटपणे उत्तर देऊ शकत नाहीत का की त्यांची यावर आधी देवेंद्र फडणवीसांनी बोलावं मंत्री छगन भुजबळ हे नाशिकच्या प्रचारापासून दूर असल्याचे चर्चा आहे मला वाटतं त्याच्यावर मी भाष्य करू नाही इट्स नन ऑफ माय बिझनेस मी माझ्या पक्षाची भूमिका मांडायला इथे उपस्थित आहे त्यांच्या पक्षामध्ये पुष्पळ जातात की नाही मिटकरीला ना का घरी बसवलंय त्याचा भाजपला बाऊस बॅक होणार आहे का हे त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मी का अननेसेसरी डोकं घालावं मला माझ्या पक्षाच्या संदर्भाने भूमिका मांडायची आहे महाविकास आघाडीच्या लोकांनी विरोध केला याची का केली होती आता ते तो तर तोंडावर पडले त्यांना चक्रा मिळाली आता त्यांच्या सोबत असणाऱ्या लोकांनी म्हणजे अफकोर्स तुम्ही औरंगाबादच्या कबरेवर जावा आणि पुन्हा वाहून उतार्थ व्हा मुख्यमंत्री बंकर। मुख्यमंत्र्यांच्या याच वाक्यावर आक्षेप घेत मी नी निवडणूक आयोगाकडे तक्रार करते एक दुसरं असं कि कोण तोंडावर पडलं कोण चक्रात चार जूनला सगळं कारण चित्र स्पष्ट आहे ज्या अर्थी भाजपाने थेट तब्बल तेरा ते चौदा ठिकाणी आमच्या सोबत लढण्याचं टाळलंय त्यातच भाजपा किती घाबरलेली आहे त्याचं उत्तर सापडत ज्या आमच्या समोर त्यांनी शिंदेचे सगळे उमेदवार उभे केले आणि विशेष इथे सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेबांच्या साठी माझ्या प्रचार सभा होत आहेत नेते ने आदित्यजींच्या सभा झाल्यात वरुण भैया येऊन गेलेत दहा तारखेला पक्षप्रमुखांची सभा आहे पण महायुती मनवणाऱ्या मोदी जे सगळ्या मतदारसंघात ते इकडे का आले नाही देवेंद्र फडणवीसांना का सभा घ्यावीशी वाटली नाही याची आधी उत्तरे घ्यावीत आणि तुम्ही किती तोंड नाही तुमचं सगळं नाक तोंड सोलून निघालेलं आहे ना तुम्ही नाकाने वांगे सोडण्याचा प्रयत्न करू नये हे ना गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा